नमस्कार मंडळी महाराष्ट्राच्या पारंपरिक रेसिपीमध्ये आमटीला तोंड नाही भंडाऱ्याची आमटी असू द्या शिपी आमटी असू द्या नाही तर शिंगोरी आमटी असू द्या पावसाळ्याचे किंवा हिवाळ्याचे थंडीचे दिवस असावेत गरमागरम बाजरीची भाकरी सोबत कांदा लिंबू आणि थोडासा भात आणि या जेवणाची सर कशाला म्हणजे कशालाच येणार नाही तर आज आपण पाहूया भंडाऱ्याची ही स्पेशल आमटी तिच्या स्वाद तडकामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे तिथे मसाल्यामध्ये पहा सुरुवातीलाच धने चार पाच हिरव्या मिरच्या जिरे चार पाच काळी मिरी थोडीशी मेथीचे दाणे थोडीशी मोहरीची डाळ सुंठ्याचा एक छोटासा तुकडा एक दालचिनीचा तुकडा शहाजिरे आपण घेतले थोडेसे आणि एक पाच ते सहा लवंगा तर हा खडा मसाला आपला एवढाच लागणार आहे डाळींमध्ये पहा तर घरी ज्या अवेलेबल असतील त्या तर इथे सालीची उडीद डाळ एक चमचा त्यानंतर मुगदाळ एक चमचा घेतली आपण तूर डाळसुद्धा एक चमचा घेतली आहे यानंतर यामध्ये आपल्याकडं हरभरा डाळ आहे अवेलेबल ती देखील एक चमचा आपण घेतली आहे आणि सालीची डाळ देखील घरी होती त्यामुळे तीही एक चमचा आपण टाकली आहे त्यामध्ये तुम्ही मसूर डाळ वगैरे अजून यामध्ये वापरू शकता तर या डाळी आपण साधारण हे हे आमची आपण तीन व्यक्तींसाठी बनवत ती आहोत यानुसार हे तुम्ही प्रमाण ठरवून घ्या आणि आपल्याला कुकरला थोडीशी हळद आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला एक चांगल्या चार ते पाच तीन ते चार ते शिट्ट्या नक्की कराव्या लागतील डाळ चांगली गाळ झाली पाहिजे चांगली शिजली पाहिजे तर या प्रकारे कुकरला आपण डाळ शिजवून घेऊया तर खास करून ही भंडाऱ्याच्या आमटीचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की फार पूर्वीपासून अगदी गावांमध्ये जेव्हा सप्ताह असतील किंवा भंडारी असतील तर ही आमटी केली जायची जिथे थोड्याशा तेलामध्ये आपण अगोदर धने आणि उरलेला सगळा खडा मसाला आपल्याला चांगला असा लाईट टू डीप ब्राऊन होईपर्यंत चांगला तळून घ्यायचा आहे तर मसाला परत असा तेलामध्ये भाजताना वास आला पाहिजे त्यानंतर त्यामध्ये मिरच्या टाकून द्या आणि साधारणप अर्धी वाटी खोबऱ्याचा किस देखील आपण याच्यामध्येच टाकणार आहोत पण किस अगदी शेवटी टाका की जेणेकरून तो फारसा जळणार नाही फक्त तो असा पाय इतका ब्राऊन रंग त्याला आला पाहिजे तर एकदा मसाले आपण भाजून बाजूला काढलेत त्याच कढईमध्ये आता एक कांदा उभा चिरलेला थोडंसं वरून तेल टाकायचं आहे आणि कांदा आपल्याला अगदी चांगला डीप ब्राऊन म्हणजे अगदी काळसर रंगईपर्यंत परतत राहावा लागणार आहे इव्हन तुम्ही जो भाजून घेतला तरी चालला असता परंतु तेलात तल परतल्यामुळं त्याची चव थोडीशी अजून वाढेल त्यामध्ये आता लसूण आणि अद्रकचे छोटासा एक दोन तुकडे टाका आणि या प्रकारे बा चांगला डीप ब्राउन होईपर्यंत कांदा आपण तेलामध्ये एकदा परतवून घेतला आहे तर मग हे सांगितल्याप्रमाणे या आमठीची चव जी आहे तर ही पिढ्यानपिढ्या पिढ्या चालत आलेली चव आहे मिक्सरमध्ये अगोदर हा मसाला खडा मसाला एकदा फिरवून घ्या त्यानंतर त्यामध्ये आत्ताच तेलामध्ये आपण भाजलेला कांदा लसूण वगैरे जे आहे ते टाका आणि वरून आपण यामध्ये अगदी रेडीमेड काळा मसाला घरी अवेलेबल होता तर तो एक तिथे साधारण टेबलस्पून आपण टाकला आहे आणि थोडंसं पाणी टाकून या प्रकारे पेस्ट बनवून घ्या तर या प्रकारे बा फाईन पेस्ट बनवली तोपर्यंत तिकडे डाळ आपली शिजवून या प्रकारे तयार आहे थोडीशी घोटून घेतली आपण रवीनं आणि डाळ देखील बाजूला ठेवून देऊया आणि आता या आमटीचा जो मुख्य भाग आहे तो आहे त्याचा फोडणीचा तर थोडंसं सैल हाताने तेल टाका मोहरी मोहरी जर की थोडासा कढीपत्ता त्यानंतर नेहमीप्रमाणे थोडासा हिंग आणि लगेच ती पेस्ट जी आहे तर आपण इथे तेलामध्ये फोडणीमध्ये टाकली फ्लेम थोडीशी आता कमी करून ठेवा एक टीस्पून हळद आणि एक टीस्पून आपण इथे लाल तिखट टाकले घरचं आणि आता आपल्याला एक दोन ते चार मिनिट अगदी लो फ्लेमवरती आपल्याला थोडं परत राहावं लागणार आहे थोडीशी कोथिंबीर टाकली आपण या प्रकारे थोडंसं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला थोडासा परतून घ्यावा लागेल कारण मसाले तेलामध्ये भासताना जर थोडासा कच्चेपणा काही राहिला असेल तर तो, तो आता निघून जाईल आणि वरून थोडंसं मीठ टाकून आपल्याला यामध्ये आता एक अर्धी ते पाऊनवटी पाणी टाकायचे आणि आपण याची अगोदर वाफ काढून घेणार आहोत तर या प्रकारे थोडंसं गरम पाणी नेहमीप्रमाणे गार पाणी आपण मुळीच वापरत नाही आणि एक तीन ते चार मिनटं फक्त थोडंसं वाफवून घ्या यामुळे काय होईल एक तर कट बाजूला होईल एक टी स्पून गरम मसाला शेवटी वरून आपण टाकला आहे आणि घोटलेली डाळ आता टाकायला हरकत नाही कारण कट ऑलरेडी आपला आता बाजूला झाला आहे आणि मग गरम पाणी इथे साधारण मी दीड तांब्या गरम पाणी टाकलं आहे म्हणजे जवळपास अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि ही आमटी अगदी अर्धा पाऊन तास मंदाचेवरती जा, जितकी उकळेल तितकी तिची चव वाढत जाईल आणि तिचा जो खमंग वास आत्ताच दरवळ जो घुंतो आहे तर मंडळी तुम्ही फक्त एकदा करून पाहा मसाल्यांची अस्सल जादू काय असते तर हे आमटे आपल्याला सांगेल